नमस्कार, मी स्वाती कुंभार. माझ्या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आता आलेला आहे दसरा. दसऱ्यामध्ये स्पेशल म्हणजे अशी कडाकणी बनवली जाते, ती सर्वांनाच आवडते. ती आपण आज बनवणार आहोत. त्यासाठी मी एक किलोच्या प्रमाणामध्ये बनवणार आहे. त्यासाठी एक किलो मैदा घेतलेला आहे, एक किलो गूळ, एक किलो बेसन, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी तूप, चवीनुसार मीठ, चवीनुसार वेलची पावडर आणि उभी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपण या भांड्यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे आणि त्यामध्ये हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. आपण आता पाच मिनिटांसाठी गूळ विरघळायला ठेव. आता आपण पीठ मळून घ्यायचं आहे. मी हा एक किलो मैदा घेतलेला आहे. त्या मैद्यामध्ये आपण अर्धी वाटी रवा घालायचा आहे. हा रवा मी भाजून घेतलेला नाही, कच्चाच रवा आहे. आणि अर्धी वाटी तूप, चवीनुसार मीठ. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ कसं खुसखुशीत झालेलं आहे. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी ऍड करून पीठ मळून घ्यायचंय. अशा तऱ्हेने आपलं पीठ मळून झालेलं आहे. जास्त पातळ पण मळायचं नाही आणि जास्त घट्ट पण मळायचं नाही, असं मध्यम मध्ये मळून घ्यायचं. आता आपण हे पीठ पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचे. हा गूळ आपण विरघळवायला ठेवलेला. आता यामधील जे मोठे मोठे खडे आहेत ते आपण हाताने पूर्ण कुस्करून घ्यायचे. आपण गूळ पूर्ण विरघळून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण आपल्या चवीनुसार वेलची पावडर टाकायची.
हे आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे बेसन आपण यामध्ये थोडं थोडं करून मिक्स करायचं. बेसनच्या पिठामुळे हे मिश्रण चिकट झाल्यासारखं होतं. अशा प्रकारे मी यामध्ये एक किलो बेसन घालून हे मिक्स केलेलं आहे. आता आपण हे परातीमध्ये यामध्ये काढून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपण परातीला थोडं तूप लावून घ्यायचंय, म्हणजे बेसनचं आहे त्यामुळे परातीला चिकटत नाही. आता आपण हे पूर्ण बेसन यामध्ये काढून घ्यायचं. आता आपण हे मळून घेऊन एक जीव पूर्ण याचा गोळा तयार करायचा. अशा तऱ्हेने मी तुपाचा हात लावून हे पूर्ण आपलं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण याला दहा मिनिटं मुरत ठेवायचं. आता आपण कडाकणी लाटून घ्यायचे. हे आपलं पीठ भिजलेलं आहे चांगलं. एवढा गोळा आपण मैद्याचा घ्यायचा आहे, त्याच्यापेक्षा थोडासा लहान आपण पुरणाचा घ्यायचा, तुम्ही पाहू शकता. आणि आपण आता कडाकणी लाटायला आपण मैद्याचा वापर करायचा आहे. आपण अगोदर याची गोल असं वाटीसारखा आकार करून घ्यायचा आहे. आता यामध्ये हा गोळा ठेवायचा आहे. अशा तऱ्हेने आपला गोळा तयार झालेला आहे. आता आपण हा मैदा लावून लाटून घ्यायचा आहे.
कडाकणी लाटताना आपण हलक्या हाताने लाटून घ्यायचे आणि एका साईडवरूनच लाटायचे, आपण याची बाजू पलटायची नाही. आणि कडाकणी लाटताना जास्त जाड पण लाटायची नाही आणि जास्त पातळ पण लाटायची नाही. अशा तऱ्हेने आपली कडाकणी तयार झालेली. अशाच आपण बाकीचे कडाकण्या लाटून घ्यायचे. अशा प्रकारे मी या कडाकण्या लाटून घेतलेले आहे. मी अगोदरच तेल गरम करायला ठेवले होतं. आता यामध्ये आपण एक एक कडाकणी सोडायचे. आणि झाऱ्याने असं थोडं थोडं असं हलवायचं. खालची बाजू पूर्ण भाजल्यानंतरच आपण कडाकणीची बाजू पलटून घ्यायची. आता आपण दुसऱ्या साईडून भाजायचे. तुम्ही पाहू शकताय कडाकणीला किती चांगला रंग आलेला आहे. वास पण खमंग सुटलेला आहे. अशा प्रकारे आपण बाकीच्या कडाकण्या पण भाजून घ्यायचे. अशा तऱ्हेने आपल्या कुरकुरीत कडाकणी तयार झालेल्या आहेत. सुद्धा नक्की ट्राय करा.